नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Walwa येथे सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या राहुलदादा महाडिक सामाजिक संस्था वाळवा यांच्या वतीने त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य होड्यांच्या शर्यतीचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता कोटमाग सरकारी घाट, वाळवा, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI येथे संपन्न होणार आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून ग्रामस्थांसोबत आनंद साजरा करण्याचा आणि खेळ संस्कृतीला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या होड्यांसाठी आकर्षक बक्षिसांची तरतूद करण्यात आली आहे. यावेळी विजेत्या होडींना प्रथम क्रमांक 21,000 रुपये, द्वितीय क्रमांक 15,000, तृतीय क्रमांक 10,000, चतुर्थ क्रमांक 7,000, पाचवा क्रमांक 5,000, सहावा क्रमांक 3,000, याशिवाय उत्तेजनार्थ पुरस्कार प्रत्येकी 2,000 रुपये असे दिले जाणार आहेत. कार्यक्रमाचे उद्घाटन धैर्यशील संभाजीराव माने खासदार यांच्या हस्ते होणार असून प्रमुख पाहुणे म्हणून समित कदम, प्रदेशाध्यक्ष, जनसुराज्य पक्ष उपस्थित राहणार आहेत. तसेच राहुलदादा महाडिक, सम्राटबाबा महाडिक, गौरवभाऊ नायकवडी आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या भव्य होड्यांच्या शर्यतीत सहभागी होण्यासाठी आणि आनंदाचा भाग बनण्यासाठी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Ishwarpur.